बघू शकता तुम्ही, पोळीपासून आपण छान असा pizza तयार केलेला आहे. मुलांना खूप आवडतो. घरच्या घरीच तुम्ही असा हा pizza तयार करू शकता आणि मुलांना खायला देऊ शकता. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण करणार आहोत rotipizza. त्यासाठी लागणारे साहित्य: pizza sauce, butter, cheese, corn, tomato, Shimla मिर्च, कांदा. हे आपल्याला अशा शेपमध्ये कांदा, शिमला मिरची कट करून घ्यायची आहे. organo, चिली फ्लेक्स आणि ही सकाळची उरलेली पोळी. सगळ्यात पहिले आपण जी पोळी आहे या पोळीला काट्याच्या चमच्याने सहाय्याने आपण सर्व बाजूने असे होल करून घेऊ, जेणेकरून तव्यावर ही पोळी शेकल्यानंतर ही फुलणार नाही. आता पोळीला भाजण्यासाठी गॅसवरती तवा ठेवू. आता तव्यावर थोडंसं बटर टाकू. आणि एका साईडने पोळी छान भाजून घेऊ. क्रिस्पी होईपर्यंत एका साईडने आपल्याला पोळी छान भाजून घ्यायची. मीडियम गॅसवरती छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला पोळी छान भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी होत आहे. पोळी छान एका साईडने क्रिस्पी आपली भाजून झालेली आहे. आता आपण याच्यावरती pizza सॉस टाकूया.
तुम्ही याऐवजी tomato ketchup, Schezwan सॉससुद्धा टाकू शकता. चमच्याच्या सहाय्याने छान पसरून घेऊया. आता आपण याच्यावरती cheese खिसून टाकूया. आता आपण सर्व पोळीवरती cheese खिसून टाकलेला आहे. आता आपण यावरती जो चिरलेला कांदा आहे त्याचे क्यूब्स ठेवूया. तुम्हाला जर यामध्ये तुम्ही पनीरसुद्धा टाकू शकता, मशरूमसुद्धा यावरती टाकू शकता. मुलांना 4 ते 5 या वयामध्ये खूप भूक लागते, त्यावेळेस तुम्ही त्यांना अशा प्रकारे rotipizza करून खायला देऊ शकता. खूप छान लागतो, पिझ्झासारखीच टेस्ट येते. आता यावरती कॉर्न टाकूया. आता यावरती organo टाकूया. नंतर चिली फ्लेक्स, मुलं जर खात असेल तर कमी प्रमाणात चिली फ्लेक्स टाका. आता यावरती परत आपल्याला एक चीजचा क्यूब परत खिसून टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता आता छान आपण परत cheese टाकलेले आहे. आता याच्यावरती परत थोडंसं organo टाकूया आणि परत थोडंसं चिली फ्लेक्स.
आता गॅसवर तवा ठेवला आणि आपल्याला तव्यावरती छान 15 मिनिटापर्यंत pizza बेक करून घ्यायचा आहे. तव्यावरती बटर टाकून घ्या आणि pizza तव्यावरती आता ठेवा. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटापर्यंत झिरो गॅसवरती, मीडियम गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून छान बेक करून घ्यायचं आहे. 15 मिनटं झालेले आहे. आता तुम्ही बघू शकता cheese छान मेल्ट झालेले आहे आणि pizza छान आपला तयार झाला आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. हे तुम्ही बघू शकता खालच्या साईडने छान असं क्रिस्पीनेस आलेलं आहे.